नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज आम्ही आता एथन्स एअरपोर्टवरती आहोत आणि इकडनं आम्ही जातोय पॅरिसला, पॅरिस ऑर्ली एअरपोर्ट. आणि तिकडे आम्ही जवळपास 3 दिवस राहणार आहोत.
बरोबर.
तिकडे वेगवेगळे जे ठिकाणं आहेत जगप्रसिद्ध पॅरिसमधली, ती पाहायचा आमचा प्रयत्न असणार आहे. भेटूया आता, फ्लाईट बोर्ड करतो, गेटवरती आहोत. रस्त्यावरून हा ब्रिज बनवलाय आणि हे बघा खालून गाड्या जात आहेत.
Și mă duc Nu stau, mă duc acolo, e mai pot să pe ăsta, mă apucă nervii. Le-am scăpat
okay, आता धावपट्टीवरती जातोय बहुतेक आम्ही. ओके, आता भेटूया पॅरिसमध्ये. ढगांच्या चादरीखाली तुम्हाला बर्फानी आच्छादलेले डोंगर दिसत आहेत. बरोबर. ह्या मोबाईलमध्ये कसं आणि किती कॅप्चर करत होत आहे काय माहीत. हे बघा, बर्फाच्छादित डोंगर आहेत. अजून थोडं झूम करून. व्हाईट चॉकलेट प्रमाणे वाटतात. का तुम्हाला इंद्रधनुष्य दिसतोय का माहिती नाही. हा बघा, आपल्या कोकण कड्यावर ते वज्र काय म्हणतात, नाव विसरलो मी, त्याप्रमाणे इकडे हा वर्तुळामध्ये हा रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य आम्हाला दिसतोय. हा बघा स्क्रीनच्या मधोमध. आता लवकरच आमचं विमान फ्रान्सच्या राजधानीत म्हणजे पॅरिसमध्ये, जी जगाची फॅशन राजधानी म्हणून ओळखली जाते, तिकडे लँड होईल. बघा ही शेतं कशी विस्तीर्ण शेतं पसरलेली आहे तिकडे. आता आम्ही पॅरिसच्या ऑर्ली एअरपोर्ट बाहेर आलेलो आहोत आणि इकडनं आता आम्ही वर्किंग नाही आहोत, आमच्याकडे वेळच वेळ आहे, त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट काय मिळतो ते बघतोय. इकडे तिकिटाचे किऑस्क आहेत, तर इकडे एखादा पास वगैरे काय मिळतो का ते आता आम्ही बघणार आहोत. बघूया, प्रयोग करणार आणि तसं आम्ही जाणार आहोत. एथन्समध्ये वेगळा प्रकार होता, आम्ही ऑफिसला जात होतो आणि मग संध्याकाळी फिरत होतो. आता पूर्ण दिवस आमच्याकडे असणार आहे, 2 आठवडे आम्ही जवळपास इकडे फिरणार आहोत. हे सोपं काम नाही आहे. अजूनही स्टीवन लाईनमध्ये आहे, मी ऑनलाईन बघतोय काही माहिती मिळते का. बरेच पर्यटक, सर्व पर्यटकच असतात इकडे, स्थानिक कोण नसतं, त्यामुळे माहिती कोणाला नसते. ट्रायल अँड एरर हा असा प्रकार आहे, पण मजा येते त्यामध्ये. कसं करता येते आपण बघूया.
फायनली आम्हाला प्रवास कसा करायचा ते समजलं. आता आम्ही मेट्रोमध्ये आहोत आणि मेट्रोमधून मग आम्ही अँटोनीला उतरणार आहोत आणि अँटोनीवरून पुन्हा एक बस किंवा मेट्रो चेंज करणार आहोत. हे काही खायचं काम नाही आहे, येरागावळ्याचं काम नाही आहे, कारण इकडे काय पावला पावलावर लोक उभे नाही आहेत की ज्यांना माहिती आहे कसं करायचं काय करायचं. तर आपल्यालाच आपला रस्ता शोधावा लागतो. ते आम्ही करत निघालेलो आहोत. बघूया.
आणि आपल्याला RERची काहीतरी बस आहे की काय ते पकडायचं.
हा, पुढे बस वगैरे काहीतरी आहे, कारण ऑनलाईन पण जे दिसते ते पण काही कसं म्हणजे ताबडतोब आपल्याला समजेल असं नसतं, प्रत्यक्ष जाऊनच अनुभव घ्यावा लागतो. बघूया कसं होते ते.
ती दुसरीकडची येते ती यायला.
हा,
चल आता काय
ही अँटोनीवरती ही मेट्रो आमची आलेली आहे. चला आता आम्ही जातो.
बॅक साईडला घ्या.
ओके, पोर्ट रॉयल बुलवार्ड हे स्टेशन आहे इकडे आणि हे बुलवार्ड आहे म्हणजे चौक आहे. स्टीवनने मॅप लावलेला आहे आणि आता आम्ही आमच्या हॉटेलवर जातोय. चला, सुंदर आकाश आणि कॅमेरा जस्ट म्हणजे तुम्हाला फोटोग्राफर चांगला असण्याची काही गरज नाहीये. काय स्टीवन, फक्त कॅमेरा काढा आणि समोर शूट करा, बस चांगलंच येणार ते. हॉटेलवरती जातोय, तिकडे आम्हाला चेक इन तर मिळणार नाही, कारण आता मला वाटतं 11 11:30 वाजलेले आहेत आणि चेक इन टाईम त्यांचं 2चं आहे. तर बॅग्स ठेवून आम्ही भटकंतीला निघणार आहोत. बघूया. कुत्रा बघा किती मोठा आहे इकडे आणि वेगळाच आहे. त्याचे केस वरून कापलेले आहेत, पायाचे केस तसेच आहेत. बापरे, लोक ऊन शेकत मस्त कॅफेमध्ये वगैरे बसलेले आहेत, सायकल चालवत आहेत. रस्त्यावर वाहनं पण इतकी सध्या तरी नाही आहेत आणि आम्ही कोणत्या एरियात आहोत त्यावर पण ते अवलंबून आहे.
2-3 युरोचे आता 8-9 युरो दाखवत आहेत कॉस्ट.
हा, आम्ही ग्रीसमध्ये होतो.
ब्रेकफास्ट, लंच.
ग्रीसमध्ये स्वस्त होतं, स्वस्ताही म्हणतात तसं होतं.
हा,
पण जसं आपण वर जातो, म्हणजे फ्रान्समध्ये आता आम्ही आलेलो आहोत, फ्रान्समध्ये ताबडतोब किमतीमध्ये फरक जाणवतो, 4 पट फरक आहे.
4 पट.
<laughs> आता आम्ही आमचा 3 दिवसाचा पास घेतला, त्याचे 124 युरो झाले स्टीवनचे आणि माझे.
124 युरो म्हणजे जवळपास 11,500. आणि तोच आम्ही 5 दिवसांचा घेतला होता
10 युरो, 10 युरो मध्ये.
10 युरोमध्ये दोघांचा.
हा,
दोघांचा 10 युरोमध्ये आम्ही सर्व ट्रान्सपोर्ट, सर्व टाईपचं ट्रान्सपोर्ट एथेन्समध्ये होता.
सगळं ट्रान्सपोर्ट, पूर्ण ट्रान्सपोर्ट.
हा फरक आहे.
म्हणजे इतकं की मुंबईपेक्षा आपण अथेन्स जास्त जाणतोय आता की आपण फिरतो.
हा, स्वस्त वाटलं, बरोबर. बघा, इकडे भाजीपाला आहे आणि हा रस्त्यावरचा बाजार असतो तसा बाजार आहे. फ्रुट्स बघा, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स आहेत इकडे आणि लोक खरेदी करण्यासाठी आलेले आहेत सकाळी. चीज, वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहे. किती प्रकारचे चीज आहे आणि त्यांची नावं वगैरे आपण. ब्रोकोली बघा किती मोठं आहे, टोमॅटो बघा किती मोठे आहेत. बापरे, तांबटे बस स्टीवन. Dry fruits, wow. Wine रस्त्यावर विकायला ठेवलेली आहे. सलामी, हॅम वगैरे आहे इकडे. इकडे ह्या बाजूने तर चीजच आहे. हा, चीजच चीज. इकडे देखील चीज. बघा, चिकन टर्की वगैरे आहे इकडे. मला वाटतं भाजून ठेवलेले आहेत, येऊन घेऊन जायचं डायरेक्ट. ह्या लोकांना फुलांचा खूप शौक आहे. तर फुलं बघा, वेगवेगळ्या प्रकारची, रंगाची, आकाराची फुलं आहेत इकडे. इकडे बेकरी आयटम दिसत आहेत काही आणि हो, खूपच प्रचंड महाग दिसतंय हे सर्व. ही फुलं बघा कशी वेगळी आहेत, 20 युरो. ताजी फुलं. सॉसेज वगैरे कसं आहे बघा.
तिरंगी रेस आहे.
हा, काय तर हा मोठे मोठे पीस आहेत.
अरे समथिंग we can.
हा, आपण ट्राय करू शकतो. जाऊन आपण येऊया. खूप मोठा लांब लचक स्टीवन, आपण जाणार तितका हा बाजार पसरलेला आहे.
हा,
बापरे, म्हणजे माझा हात दुखेल इतकी दुकान आहेत. हे बघा,
Ça double, je vous ai dit en taille après. Hein.
कदाचित हे शेतकरीच असतील, ते विकायला इकडे येत असतील, असं पण असू शकेल, काही कल्पना नाही. इकडे जरा भाषेची अडचण आहे. इकडे बघा, शिजवलेलं अन्न आहे डायरेक्ट इकडे. स्ट्रॉबेरी बघा किती मोठे आहेत. ब्लूबेरी आहेत तिकडे. खजूर बघ श्रीवन, खजूर बघ केवढे मोठे आहेत.
रेडी ना.
हा, नान आहेत, रेडी आहेत सर्व. हे बघा, हा मासळी. हा, मासळीचा वास आला की बरं वाटलं जरा. हे बघ, हे काय आहे बस शिवन,
स्पीड
काय असेल हे? हा, स्क्विड आहेत ना कापलेले आहेत. एवढं मोठं स्क्विड असेल म्हणजे ते.
नाही माहिती नाही मला.
हा, काय वेगळा प्रकार असावा, कारण इकडे नावं पण सर्व वेगळीच आहेत. अवकाडो, ॲपल, स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीची साईज काय आहे बापरे. Dry fruit.
ऑलिव्स, वेगवेगळ्या प्रकारचे चटणी आहे तिकडे. हे देखील सुकवलेले हे आहेत, काय म्हणतात, फ्रुट्स आहेत. सो इकडनं काय लाईव्ह काउंटर चाललेलं आहे काहीतरी. बांज आहेत, लेटेस्ट वेगवेगळ्या प्रकारचे. हे काय आहे माहिती नाही आपल्याला ना. फुलं
हे झालं ऑप्शन.
गालीचे आहे तिकडे. वा, मजा आली. म्हणजे आमचं हॉटेल लांब आहे ते आमच्या लक्षात पण नाही आलं इतकी. ही पुन्हा एकदा इकडे यायला पाहिजे स्टीवन, हे बॅग्स वगैरे ठेवून ना भटकंती करायला यायला पाहिजे इकडे. जरा पायपीट केल्यानंतर आमचं हॉटेल आलेलं आहे. हे आहे आमचं हॉटेल, पोर्ट रॉयल हॉटेल. आम्ही 3 दिवस इकडे राहणार आहोत. ओके, तर ही आमच्या हॉटेलची लॉबी आहे, रिसेप्शन एरिया. आणि तापमान किती अंश सेल्सिअस आहे बघूया. मला वाटतं 21च्या आसपास आहे, 20.5, 21. छान सुंदर ठिकाणी हे हॉटेल आहे. आणि आमचं चेक इन मी सांगितल्यानुसार 2 वाजता असणार आहे, तर आम्ही बॅग ठेवून जाणार आहोत. ही बघा सिंगरची जुनी शिलाई मशीन. वा, हे 1931 साली सुरू केलेलं हॉटेल आहे. बघूया इकडे आम्ही काय काय करणार आहोत. या हॉटेलमध्ये राहून आजूबाजूला फिरणार आहोत. 3 दिवस भटकंती आहे. लुव्र म्युझियम, आयफेल टॉवर, वसरेस आणि त्यानंतर अजून काही गोष्टी आहेत ज्या पॅरिसमध्ये असाल तर केल्याच पाहिजेत अशा, त्या आम्ही करणार आहोत. आम्ही आमच्या बॅग्स हॉटेलमध्ये ठेवल्या आणि आता भटकंतीला आणि थोडी खादाडी करण्यासाठी निघतोय. बिग बर्गर असं काहीतरी ठिकाण आम्हाला सापडलेलं आहे, पण काय दुपारचं सीएस तर सुरू आहे की काय बंद आहे का? टाइम काय लिहिलेलं नाही आहे इकडे आणि आत कोण दिसत नाही आहे. ही बघा, सुंदर वेल मेंटेन्ड कार आहे. पॅरिसच्या रस्त्यावर नक्की शोभते नाही का? काय सुंदर आहे ना कार, वा. चेक इनला बराच वेळ आहे, त्यामुळे आम्ही पायी चालत निघालेलो आहोत आणि पायी आम्ही जायचा विचार करतोय तो थेट आयफेल टॉवरपर्यंत. जवळपास 5 किलोमीटर आहे ते. बघूया, आम्ही चालत चालत जातोय, पण हा चौक जो आहे तो खूपच सुंदर वाटला. एक हाय राईज बिल्डिंग आहे इकडे आणि लोकांची रेलचेल आहे. म्हटलं आपण थोडंसं शूट करूया इकडे. बघा, चला पुढे निघतो आम्ही.
Montparnasse direct metro Eiffel tower.
हां, डायरेक्ट स्टीवनने काहीतरी काढलेलं आहे आयडिया, आयफेल टॉवरला जाण्यासाठी डायरेक्ट मेट्रो. चला आता मेट्रो बघूया. नाहीतर आयफेल टॉवरला जातोय, पायी निघालो होतो आणि स्टीवनने बस स्टॉप बघितला आणि मग माहिती पडली की हे ऍक्च्युली मेट्रो आहे आणि मेट्रो 6 नंबरची मेट्रो जाते, पण ती 6 नंबरची मेट्रो जाते ती प्लॅटफॉर्म आहे बस.
नाही, 82 नंबर बस जाते प्रति 26 मिनिटानंतर होते फ्रिक्वेन्सी.
बघा आता. हा,
त्याची फ्रिक्वेन्सी नाही म्हणून आपण मेट्रोसाठी आले खाली.
आणि खाली आलो आणि आम्ही भूलभुलैयामध्ये एकदम फसून गेलो.
अरे बापरे, म्हणजे नाही, म्हणजे मी सांगतोय साकी नाक्यावरून आपण घाटकोपर गेलो, खालच्या खालून कनेक्शन
मला वाटलं 2 किलोमीटर आपण चाललो असेल. हा, बापरे बाप, खालून खालून वर, वरून खाली, आणि लिहिलेलं आहे पण गेल्यानंतर वरती वेगळंच काहीतरी निघतंय. मग ह्या साहेबांना विचारलं आणि म्हणजे मेट्रोमध्ये घुसून विचारलं की ही जाईल का बाबा आयफेल टॉवरला. तर हे कठीण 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 असं आहे.
नाही. आज आपल्याला भरपूर ट्रेन्स पकडून सगळं समजून घ्यायला लागेल आणि इतरांना समजावायला लागेल की तुम्ही पॅरिसला जर आले तर काय आहे मेट्रोचं कनेक्शन, बस.
आज आपण समजून घेऊ व्यवस्थित. बापरे, हा जंजाळ आहे, जंजाळ एकदम.
आम्ही तसं 62 युरोचं 3 दिवसाचा पास घेतला.
हा, एका माणसाचे 62,
हा, पाच झोनचा, म्हणजे 6,000 पर पर्सन.
पाचही झोनचा आहे. हा, 3 दिवसाचे 6,000 एका माणसाचे.
आणि आम्ही कोणताही पब्लिक ट्रान्सपोर्ट आता घेऊ शकतो, परंतु इथे ट्रान्सपोर्टेशनचे कॉस्ट पण भरपूर हाय आहे, त्यामुळे हे पण ठीक आहे.
हा, भरपूर भरपूर. हे 62 पण आपल्याला परवडण्यासारखं आहे, कारण आपल्याला बऱ्याच ठिकाणी जायचंय ना. ओके, आता बाहेरचं दृश्य बघूया जरा. मंडळी, तुम्ही बघू शकता हा आयफेल टॉवर आता. वा, काय जबरदस्त व्ह्यू आहे. आम्ही जवळ जाणारच आहोत त्याच्या, पण इकडनं मेट्रोमधनं देखील खूप सुंदर दिसतोय तो. हा, नदी पहा, ही नुसत्या डोळ्यांनी पण बघतो. वा, नाईस. आणि हे शक्य झालं ह्यांच्यामुळे. ह्यांनी आम्हाला सांगितलं. What's your name?
Amadeus.
Amadeus. Thanks a lot Amadeus, you help us a lot. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ह्या नंतरचं एक स्टेशन आहे तिकडे जा, तिकडनं तुम्हाला खूपच सुंदर पाहायला मिळेल. स्टीवन, इकडे हा गर्दी तर दिसते, कुठे असेल काय माहिती.
इथनं जाऊया का?
तिकडे रोड काय आर्टिस्ट आहेत कोणतरी.
हा, हे बघू, हे काहीतरी मॉन्युमेंट दिसतंय.
हा हा, गर्दी खूप आहे इकडे. अरे हे बघ, इकडेच आहे.
अरे वा,
अरे बापरे, ज्यासाठी केला होता अट्टाहास आयफेल टॉवर.
काय व्ह्यू आहे.
वाव, लिफ्ट, एक लिफ्ट खाली येते पिवळ्या रंगाची. चला जवळ जाऊन बघूया किती गर्दी आहे. बापरे, जगभरातून लोक येतात इकडे हे जगातलं आश्चर्य बघण्यासाठी, आणि त्यात आमची भर पडलेली आहे तिकडे. स्टीवन, ते बघ,
हा,
तो पिवळा पिवळा रंगाचा घुमट, सोनेरी घुमट दिसतोय, ते देखील काहीतरी असावं. रायझलने मला सांगितलंय की आयफेल टॉवरला जाशील तेव्हा तुझा व्हॉट्सॲपचा DP change करायचा. म्हणजे जेव्हापासून व्हॉट्सॲप डाउनलोड केलंय, म्हणजे बरीच वर्ष झाली असतील तेव्हा, तेव्हापासून माझा डीपी तोच आहे आणि रायझल खूप वैतागते त्याला. मंडळी, आयफेल टॉवर बघायला येणं म्हणजे जगभरातील लोकांचं एक स्वप्न असू शकतं. जगातलं जे आश्चर्य आहे त्यातलं एक आश्चर्य आपल्याला बघायला मिळणं ही खूपच भाग्याची गोष्ट आहे. आणि जेव्हा इथं येतात लोक तेव्हा मला तरी असं वाटतं स्टीवन की त्यांची काही मन्नत म्हणतात ना मराठीमध्ये, हिंदीमध्ये, मराठीत काय म्हणतात, तशी ती मन्नत मागण्यासाठी म्हणजे मागणं काहीतरी मागण्यासाठी, कोणाकडे ते माहिती नाही. इकडे बघा, हे टाळं आहेत, टाळे आहेत आणि ते लॉक करून इकडे जातात. पूर्ण हा जो ही रेलिंग आहे ती पूर्ण टाळ्यांनी भरलेली आहे. आयफेल टॉवर बघायचा असेल तर जवळून तर बघितलं पाहिजेच, पण लांबून ह्याचं पूर्ण व्ह्यू आपल्या डोळ्यामध्ये एका नजरेमध्ये येणं, त्यासाठी इकडे येणं क्रमप्राप्त आहे, इकडे यायलाच पाहिजे. हे बघा, आयफेल टॉवरच्या शेजारी ही जी नदी आहे तिकडे ह्या क्रूज सफारी सुरू असतात. लोक गेले आता. आणि हा आयफेल टॉवर आहे, हे ह्यावरती जो ब्रिज आहे त्यावरून लोक ये जा करतात, आयफेल टॉवरवरती जातात. इकडे जिकडे आम्ही उभे होतो मागे तिकडनं आम्ही तेव्हा फोटो आणि व्हिडिओज घेतले. म्हणजे तुम्ही आलात तर पहिल्यांदा इकडे आयफेल टॉवरच्या खाली येण्यापेक्षा आम्हाला वाटतं स्टीवन तिकडे बरोबर बीर हाकीम स्टेशनला नॉर्मली लोक उतरतात.
बीर हकीम स्टेशनच्या 2 स्टेशन पुढे आयफेल टॉवरचं स्टेशन आहे, त्याच्या 2 स्टेशन पुढे.
हा, पण त्यापेक्षा अजून 2 स्टेशन तुम्ही पुढे जायला पाहिजे. तिकडे उतरा, तिकडे उतरून लांबून आयफेल टॉवर कसा दिसतो ते बघा. म्हणजे ह्या गॅलरीतनं, ही गॅलरी आहे, तिकडून लांबून आयफेल टॉवर कसा दिसतो हे बघा. आणि मग ह्या रस्त्याने उतरून असे आलात तर हळूहळू तुम्हाला आयफेल टॉवर हा प्रचंड जो आहे तो तुमच्या नजरेसमोर उलगडत जाईल. त्यात खरी मजा आहे. मंडळी, आता आम्ही आयफेल टॉवरच्या एक्झॅक्टली मधोमध खाली उभे आहोत. हा पहा, प्रचंड उंच असा हा आयफेल टॉवर आहे. लोकांची इकडे रीघ लागलेली आहे, रांग लागलेली आहे वर जाण्यासाठी. आणि येथे लिफ्ट्स आहेत, पायऱ्या आहेत. इकडे बघितलं तर पायऱ्यावरून लोक, हे बघा, जिन्यावरून लोक खालीवर ये जा करतायत. काय जबरदस्त बांधकाम करून ठेवलेलं आहे त्या काळी. खरोखर हा चमत्कारच आहे. वा स्टीवन, कसा काय आजचा अनुभव?
प्रचंड सुपर्ब आहे वास्तू, पाहण्यासारखी आहे.
हा
आणि इतक्या वर्ष अगोदर झालेली वस्तू आता पाहिल्यावर आपल्याला वाटतं की तेव्हा कशी केली असेल.
बरोबर ना?
आणि काय ही गर्दी, हे म्हणजे आपल्या चर्चगेट स्टेशनला आपली जशी गर्दी असते त्यापेक्षा जास्त दिसते.
हा बरोबर,
पूर्ण चारी बाजूनी गर्दी आहे.
हा सर्व बाजूने गर्दी आहे. आणि तू जे सांगितलंस म्हणजे इतक्या वर्षां, 100पेक्षा जास्त वर्षांपूर्वी हे बांधकाम केलेलं आहे, लोखंडी बांधकाम आहे. त्याचे जे प्रचंड जे काय म्हणतात जो पिलर्स आहेत खाली, त्यावरती जे हे लोखंडी काम आहे ते, आणि वर्षानुवर्षे ऊन, वारा, पाऊस, वीज, भूकंप, बारीक सारीक जे काय झालेलं असेल ते सर्व झेलून हा आयफेल टॉवर अजूनही तसाच ताठ मानेने उभा आहे. म्हणूनच कदाचित त्याची जगातील आश्चर्यामध्ये गणना होते आणि त्यामुळेच जगभरातून लोक बघण्यासाठी येतात. आयफेल टॉवर बघण्यासारखा तर आहे.
आहेच.
आणि इकडे आल्यानंतर फोटो किंवा सेल्फी घेण्याचा मोह जो आवरू शकतो तो म्हणजे तो खरा काय म्हणू आपण त्याला, साधू साधू साधू. आयफेल टॉवरवरून आम्ही मेट्रो पकडून आलो आणि आता आम्हाला 59 बस पकडून आमच्या हॉटेल परिसरात जायचं आहे. लेस गोबेस असं नाव आहे स्टेशनचं. चला जाऊया. लेडी डायना ज्या इकडे त्यांचा ॲक्सिडेंट झालं होतं ह्यामध्ये, इकडे बघा ज्या गाड्या येत आहेत आणि जात आहेत, तर त्यांच्या स्मरणार्थ इकडे लोक येऊन फुलं वगैरे ठेवतात. हीच ती जागा आहे. आणि हे मॉन्युमेंट आहे हे दुसऱ्या एका फ्लेम de la Liberté असं काहीतरी ते मॉन्युमेंट आहे, सर्व फ्रेंचमध्ये आहे. आणि इकडे एक चर्च आहे, सोनेरी त्याला एकदम वर्क दिलेला आहे. आम्ही जाऊन बघायचा प्रयत्न करतो तिकडे. आम्ही आयफेल टॉवर बघितला, घरी गेलो आणि पुन्हा एकदा आता संध्याकाळी रात्री जो आयफेल टॉवर वरती रोषणाई केली जाते ते पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आता लोक, किती लोक आहेत त्यामध्ये, बापरे खूपच जास्त लोक आहेत स्टीवन ना.
हा, भरपूर.
बहुतेक एखादा राजकारणी वगैरे कोणतरी आलेला आहे वाटतं. बऱ्याच पोलिसांच्या गाड्या. आणि स्टीवन एकत्र एक वाजवत होते ते सायरन, आता परत थांबले एकदम.
हा, सिग्नल आहे, सिग्नल आहे,
हा सिग्नल आहे, थांबले. आपल्या इकडे काय सर्व बंद केलं असतं ना, सर्व बंद, सर्व रोड ह्यांच्यासाठी मोकळा असतो, सामान्य माणसाची वाट लावून टाकतात.
चालूच. सिग्नल ओपन आहे.
हॉर्नच तसा वाजवतात, बापरे.
जरुरी आहे तेव्हाच सायरन.
हा, हे जे सोनेरी कळस आहेत किंवा घुमट आहेत हे एक कथीड्रल आहे, आता बंद आहे. सुंदर त्याची रचना केलेली आहे आणि त्याचे जे सोनेरी रंगाचं जे कळस आहेत 3-4, ते खूपच उठून दिसतात लांबून देखील. इकडे एका बिल्डिंगच्या दरवाजावर काय सुंदर सजावट केलेली आहे बघा, वरपर्यंत. वर देखील सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. काय कलात्मक लोक होते हे किंवा आहेत, खूपच आवडीने बऱ्याच गोष्टी करतात हे लोक. अजून झूम करतो, व्यवस्थित पाहता येईल. वरती देखील काय नक्षीकाम आहे हे बघा.
सुंदर. संपूर्ण परिसरच एकदम म्हणजे एखाद्या कलाकाराने चितारल्यासारखा आहे. बघा कसे गुबगुबीत कबूतर आहेत आणि असे ते खातायत. काय कीटक खातात की काय त्यांना मिळतंय ते खातायत ह्या गवतावरचं. असं वाटतंय की त्यांना काहीतरी डेडलाईन दिलेली आहे की संध्याकाळी 5:30पर्यंत तुम्हाला, 5:30 कुठे, आता 9 वाजतील रात्रीचे, तुम्हाला अमुक अमुक दाणे खायचे आहेत. हे बघा मंडळी, इकडे फिरत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे विकसित देश म्हणजे काय असतं आणि तिकडे लोकांसाठी सुविधा कशा असतात, इतर नागरी सुविधा कशा असतात, हे आपल्या एकदम प्रकर्षाने जाणवतं. आणि त्याचा अभाव आपल्या भारतात जो आहे तो देखील खूप प्रकर्षाने जाणवतो. स्टीवन, तुला काय वाटतं, हे विकसित देश, आता आपण युरोपमध्ये आहोत, फ्रान्समध्ये आहोत.
भरपूर लाईक 13 मेट्रो लाईन्स, ट्राम्स, बसमध्ये कुठे गर्दी नाही आहे.
हां,
बसची फ्रिक्वेन्सी, कनेक्शन्स, आपण एक पण मेट्रोमध्ये असं नाही झालं की आपण पोहोचलेत आणि 5 मिनिटं मेट्रोची वाट बघितली.
बरोबर,
2-3 मिनिटावर मेट्रो कनेक्ट करते. सगळ्या लाईन्स, सगळ्या ठिकाणी मेट्रोचे जंक्शन्स आहेत, बस आहे आणि सर्व काही इतकं चांगल्या प्रकारे होते की आपण पहिल्या दिवशी युरोपमध्ये येऊन आपण चॅलेंज नाही फेस केली पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये.
जाळं पसरलेलं आहे एकदम. हां हां हां, बरोबर.
आपल्याला इझिली सगळं मिळत आहे.
हां, म्हणजे लोकांची सुविधा कशी होईल, लोकांना त्रास कसा होणार नाही हे पाहिलं जातं आपल्या इकडे. आणि आता आपण जे मला वाटतं जी काय कोणतरी तो राजकारणी माणूस गेला, त्याची मुवमेंट झाली, ते लोक सिग्नलला थांबले
थांबले आणि त्यांनी सायरन बंद केला कारण सिग्नल रेड होता.
साहेब, बरोबर, हां,
म्हणजे सायरनचा फायदा काय, आणि मध्ये मध्ये गाड्या सायरन तेव्हा देत होते जेव्हा जरुरी होता, परत बंद करत होते.
परत बंद करत होते.
यावरून असं दिसतं की लोक सुद्धा इम्पॉर्टंट आहे.
लोकाभिमुख कार्य करतात, लोकाभिमुख त्यांची सरकार आहेत असं वाटतं. अर्थात इकडे देखील भ्रष्टाचार असणार, इकडे देखील असणार गोष्टी काही, पण 100 रुपयातून 90 रुपये 80 रुपये ते लोकांसाठी वापरतात, 20 रुपये कदाचित भ्रष्टाचार असेल. आपल्या इकडे त्याच्या एकदम विरुद्ध आहे, वर्षानुवर्ष तसंच आहे. आता आम्ही काही हे नाही करत आहोत आपल्या देशाची किंवा सरकारचं आपण काही, पण टीका टिप्पणी तर झालीच पाहिजे, क्रिटिसिझम गरजेचं आहे. आणि इतकी वर्ष आता आपल्या देशात राहिल्यानंतर आपल्याला तो हक्कच आहे की बाहेर गेल्यानंतर आपण त्याचं कम्पॅरिझन करावं, आपल्या अपेक्षा काय आहेत, आपण जो टॅक्स पे करतो त्यातनं आपल्याला काय परतावा मिळतो, हे सर्व आपलं कठीण आहे आपल्या देशाचं थोडंसं.
हा,
होईल, बघूया कधी होईल तेव्हा होईल. आपल्या मुलांना किंवा त्यांच्या मुलांच्या मुलांना ते बघायचं भाग्य मिळावं.
त्या नदीवरती आपल्याला जवळजवळ 6 ते 7 ब्रिज आपल्याला इथून दिसतात.
एका नजरेत आपल्याला नजरेच्या टप्प्यामध्ये 6 ते 7 ब्रिज.
एका नजरेमध्ये 6 ते 7 ब्रिज आहेत. म्हणजे असं नाही आहे की मोठा फेरा घेऊन आपल्याला त्या नदीला क्रॉस करायचा आहे.
हा, आपला जो घोडबंदरचा ब्रिज आहे, वर्षानुवर्ष त्याचं काम सुरू आहे आणि लोकांची म्हणजे एकदम पिसून जातात लोक त्यामध्ये, त्या ट्रॅफिकमध्ये अडकले तर वाटच लागली तुमची.
तर ठिकठिकाणी. हा,
आणि इकडे नजरेच्या टप्प्यामध्ये तुम्हाला 6 ते 7 ब्रिज दिसत आहेत आणि पुढे देखील असणार ते.
आणि ही गाडी बघा, चार चाकी गाडी आहे आणि इकडे मला वाटतं सँडविचेस आणि इतर जे पदार्थ आहेत ते इकडे मिळत आहेत. छान गाडी आहे, नदी किनारी आहे. ही जी क्रूज आहे ह्यामध्ये जेवायची देखील व्यवस्था आहे. वरचा मजला नाही आहे त्याला, आतमध्ये जे सगळे बसलेले आहेत जेवणाचा आस्वाद घेत आहेत. रात्रीचे 9 ऑलरेडी वाजलेले आहेत. हे बघा सायकल रिक्षा इकडे देखील आलेले आहेत. ते सायकल बऱ्याच आहेत हा इकडे, खूप मोठ्या प्रमाणात सायकल चालवतात लोक. एक सिंह आहे आणि छोटा मुलगा आहे. खूप सुंदररित्या कलाकुसर आहे. ओ अच्छा, काय आहे? Alfred Picard. Okay, Alfred Picard ह्यांचा इकडे पुतळा दिसतोय. आणि वरती तुतारी वादक आहे आणि एक घोडा आहे. त्या बाजूला देखील तशाच पद्धतीने घोडे आहेत. आणि दिवे बघा कसे एका ओळीमध्ये. माफ करा, तेव्हा मी चुकीची माहिती दिली. मी सांगितलं की अल्फ्रेड पिकार्ड ह्यांचा तो पुतळा आहे, पण तो कोणत्या तरी राजाचा आहे. अल्फ्रेड पिकार्ड मला वाटतं शिल्पकार आहेत, किंवा इकडे काय लिहिलेलं आहे, थोडीशी कमिशनर जनरल असं काहीतरी लिहिलेलं आहे, सोसाला डिरेक्शन, कारण हे फ्रेंच भाषेत आहे त्यामुळे काही समजत नाही. पण अल्फ्रेड पिकार्ड ह्यांचं त्या पुतळ्याशी संबंध आहे, पण तो त्यांचा पुतळा नाही आहे. इकडे हा पुतळा अलेक्झांडर थर्ड हिचा आहे, अलेक्झांड्रे असं काहीतरी. आता हे फ्रेंचमध्ये असल्यामुळे आपल्याला काही समजत नाही ते. त्या ब्रिजवरून खाली उतरलं की दोन्ही बाजूला रेस्टॉरंट्स आहेत, फूड जॉईंट्स आहेत. अर्थातच खूप महाग आहेत ते. हे बघा, आणि ते अक्षरशः लोकांनी ओथंबून वाहत आहेत, इतकी गर्दी आहे इकडे. बघा तुम्ही, बसायला देखील जागा नाहीये. हे बघा फ्रान्सची, ओ गाडी मिस केली मी. फ्रान्सची नॅशनल असेंब्ली. रंगीबेरंगी काय माणसांचे त्यांचे खाली पुतळे आहेत, काहीतरी दर्शवतात. आणि वरती त्यांचा झेंडा सुंदर आहे. ही बिल्डिंग देखील इतर बिल्डिंग्सना अपवाद नाही आहे. पॅरिस 2024ची तयारी, ऑलिम्पिक्स, सुंदर परिसर. हे बघा किती सायकल रिक्षा आले. अजून एक.
कोणती बिल्डिंग आहे माहिती नाही आहे, पण खूपच सुंदर बिल्डिंग आहे, मोठी आहे खूपच. कोणाला माहीत असेल तर जरूर कमेंट करून सांगा. इकडे आयफेल टॉवर आहे ह्या बाजूला आणि इकडे ही बिल्डिंग आहे. कोणती तरी सरकारी बिल्डिंग असावी किंवा एखादं म्युझियम असावं. आज आमचा पहिला दिवस आहे पॅरिसमध्ये आणि पहिल्याच दिवशी, मला वाटतं आता 10 वाजतील, पहिल्याच दिवशी आम्ही बरीच पायपीट केलेली आहे, बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता आम्ही आयफेल टॉवरकडे जातोय. त्यावरती जी रोषणाई केलेली असते ती आम्हाला बघायची आहे, पण उजेड इतका आहे, <laughs> वातावरणामध्ये उजेड इतका आहे, ती रोषणाई कशी दिसणार काय माहीत, बघूया. आता मला वाटतं स्टीवन किती वाजले, 9:30 झाले का?
हा, 9:22.
9:22, 9:30 झाले, वाजलेले आहेत आणि आम्ही जातोय आता आयफेल टॉवरकडे. बघूया. ही झाडं बघ स्टीवन, वा, मस्त झाडं आहेत, एकदम घनदाट. मंडळी, आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि हा आयफेल टॉवरचा व्ह्यू पहा, झगमगाट आहे. अजूनही लोक वर जाण्यासाठी लाईनमध्ये उभे आहेत, अजूनही लोकांची गर्दी आहे आणि रात्री मला वाटतं 1:15 वाजेपर्यंत हे सर्व सुरू असते. त्यासाठी दळणवळणाचं सर्व जे साधनं आहेत, मेट्रो, ट्रेन, बस जे काय असेल ते देखील सर्व सुरू असते. हाच तो स्पार्कलिंग व्ह्यू, ह्यासाठी लोक रात्रभर किंवा जेव्हा वेळ असेल त्याची तेव्हा येऊन उभे राहतात आणि एकच जल्लोष केला लोकांनी जेव्हा हे स्पार्कलिंग सुरू झालं तेव्हा. वा, बघण्यासारखा नजारा आहे या. कॅमेरापेक्षा प्रत्यक्ष डोळ्यांनी तर अजून मजा येते. वा.